चला जाणून घेऊया आपण आर टी ई कायद्याच्या काही म्हणजे शिक्षणाचा जो अधिकार आहे तर त्याची थोडी आपण पार्श्वभूमी आपण जाणून घेऊया. कलम एकवीस अन्वये जगण्याचा अधिकार शिक्षणाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही असं सर्वोच्च न्यायालयानं मत नोंदवलं होतं. त्यानंतर शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीनुसार दोन हजार दोनमध्ये शिक्षणाच्या अधिकाराला मूलभूत अधिकाराचा दर्जा प्राप्त झाला आणि दोन हजार नऊमध्ये बालकाच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा कायदा संसदेत मंजूर झाला. एक एप्रिल दोन हजार दहापासून तो जम्मू काश्मीर सोडून सर्व राज्यात लागू झाला. आता आपण कलमांचा संक्षिप्त आढावा घेऊया. आर टी ईमध्ये एकूण अडोतीस कलमे आहेत. कलम एक हे संक्षिप्त नाव, विस्तार व प्रारंभ याबाबत मार्गदर्शन करते, तर कलम दोनमध्ये त्याच्या व्याख्या दिलेल्या आहेत. कलम तीनमध्ये मोफत व सक्तीचे शिक्षण अधिकार आपल्याला प्राप्त होतो. कलम चारनुसार वयानुरूप थेट प्रवेश कसा द्यायचा याचं मार्गदर्शक तत्व त्यामध्ये दिलेलं आहे. तर कलम पाच दाखला हस्तांतरणाबाबत आपल्याला मार्गदर्शन करते. कलम सहा हे शाळा स्थापनेबाबत, तर कलम सात हे आर्थिक व इतर जबाबदाऱ्या निश्चित करून देते. कलम आठ शासनाची कर्तव्ये निश्चित करते, तर कलम नऊ स्थानिक प्राधिकरणाची कर्तव्ये आपल्याला सांगते. कलम दहा हे माता-पिता तसेच पालकांची कर्तव्ये निश्चित करते. कलम अकरा हे शाळापूर्व शिक्षणाची तरतूद करून देते. कलम बारा हे शाळांची जबाबदारी निश्चित करते. यामध्ये कलम अकरा शाळापूर्व शिक्षण तरतूद हे महत्त्वाची बाब आहे. तसेच आपण जर पुढचं कलम बघितलं तर त्यामध्ये कलम तेरानुसार आपल्याला प्रवेशाची फी व चाचणीची पद्धत कशी आहे याबाबत मार्गदर्शन मिळते. कलम चौदामध्ये प्रवेशासाठी वयाचा कोणकोणते पुरावे आपल्याला महत्त्वाचे आहेत ते आपल्याला मिळतात. कलम पंधरा हे प्रवेशास नकार देता येतो की नाही याबाबत मार्गदर्शन करते. तर कलम सोळा मागे ठेवण्याचा व निष्णास प्रतिबंध यानुसार केलेला आहे. कलम सतरानुसार शारीरिक शिक्षा व मानसिक त्रासास प्रतिबंध म्हणजे कलम सतरा हे अतिशय महत्त्वाचं कलम आहे. तर कलम अठरा हे शाळा स्थापनेस मान्यता देणे. कलम एकोणीस हे शाळेसाठी मानके व निकष निश्चित करते. कलम वीस अधिसूचित सुधारणा अधिकार आपल्याला प्राप्त करून देते.
त्यासोबतच कलम जर पुढचा आपण विचार केला एकवीस, तर हे अतिशय महत्त्वाचं कलम आहे. शाळा व्यवस्थापन समिती कशी गठीत करायची काय याबाबतचे नियम त्यामध्ये आहेत. कलम बावीस हे शाळा विकास आराखड्याबाबत मार्गदर्शन करते, तर कलम तेवीस हे शिक्षकांची नेमणूक, अर्हता, अटी व शर्ती याबाबत मार्गदर्शन करते. कलम चोवीस हे शिक्षकांची कर्तव्ये निश्चित करून देते, तर कलम पंचवीस हे विद्यार्थी शिक्षक प्रमाण आपल्याला सांगते. कलम सव्वीसनुसार शिक्षकांची रिक्तपदे भरणे, कलम सत्तावीसनुसार शिक्षणेतर प्रयोजनास प्रतिबंध हे महत्त्वाचं कलम आहे. तसेच कलम अठ्ठावीस हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं कलम आहे. यानुसार खाजगी शिकवणीस प्रतिबंध केलेला आहे. तर कलम एकोणतीसनुसार अभ्यासक्रम व मूल्यमापन, त्यानंतर कलम तीसनुसार परीक्षा व अभ्यासक्रम पूर्तता प्रमाणपत्र याबाबतचे मार्गदर्शन मिळते. कलम एकतीस हे अतिशय महत्त्वाचं कलम आहे. यामध्ये बालकांच्या हक्कांचे संरक्षण आपल्याला कसे करायचे याबाबतचे मार्गदर्शक तत्त्वे आहे. तर कलम बत्तीस हे गाळणी दूध कर दूर करण्यासाठी, तसेच कलम तेहतीस हे राष्ट्रीय सल्लागार परिषदेची स्थापना करणे, तसेच कलम चौतीस हे राज्य सल्लागार म्हणजे कलम तेहतीस हे राष्ट्रीय सल्लागार, तर कलम चौतीस हे राज्य सल्लागार परिषदेची स्थापना करण्यासाठी महत्त्वाचं कलम आहे. कलम पस्तीसनुसार निर्देश देण्याचा अधिकार आपल्याला मिळतो. तर कलम छत्तीस हे खटला चालवण्यास पूर्व मंजुरी घ्यावी लागते, त्याबाबतचे मार्गदर्शन मिळते. कलम सदोतीसनुसार सद्भावनापूर्वक जर एखादी कृती केली असेल तर त्यास संरक्षण मिळते आणि कलम अडोतीसनुसार समुचित शासनास नियम करण्याचा अधिकार प्राप्त होतो.
व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.